थेट 50 0 आता पाहत आहेत 0 लाईक आग ला चॅट प कॅ आ थेट 0 आता पाहत आहेत 0 1 मी 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
जब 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 तू तब होई अलम काला सप है. सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट. जब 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 तू का
0 आता पाहत आहेत
जब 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 तू तब होई अलब काळा
2 आता पाहत आहेत 0 like.
Good morning, good morning. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वरती. खंडोबा महाराज, एक तरी कमेंट येऊ द्या तुमच्या नावाने. आज तुमची चंपाषष्ठी आहे. आशीर्वाद असू द्या देव बाप्पा.
3 आता पाहत आहेत 0 लाईक.
Thank you.
आघ ॲट नंबर 1 ॲट सुधाकर. दादासाहेबांना सांगणे आहे की चहा पाणी झाला का आपला भाऊ सुधाकर पगारे यांच्याकडून प्रेमाचा जय भीम जय शिवराय जिल्हा नंदुरबार बटण.
जय भीम. हो. जय भीम दादा, जय भीम. जय भीम, जय शिवराय सुधाकर दादा.
ॲट पगारे सुधाकर यांनी हॅलो म्हटले बटण.
लाईक करा लाईव्हला. तुम्ही तर लाईक करून टाका दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लाईव्हला लाईक केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
ॲट पगारे सुधाकर यांनी हॅलो म्हटले बटण.
सुधाकर दादा हॅलो म्हणतात. झालं का तुमचं चहा पाणी भाऊ?
सक्रिय करण्यासाठी चॅट नंबर 1 ॲट पगारे सुधाकर यांनी हॅलो न चॅट ती आठ थे पाच आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट. चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो, कळकळीची विनंती आहे. 0 लाईक आहे फक्त. ला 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 ला. होई या करम और ये दिल मुस्कुराया न साथी कोई भूला.
दोन आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करून टाका लाईव्हला भाऊ. तुम्ही तर लाईक करत नाही, काही नाही भाऊ.
तीन दोन आता पाहत आहेत 0 लाईक.
जाऊ द्या. आले कमेंट. लाईकचं काय काय भाऊ?
नंबर 1 @पगारे सुधाकर यांनी हॅलो म्हट. नंबर चॅट माग कॅमे ती आठ थे तीन आता पाहत आहेत 0 लाईक.
न साथी कोई भूला याद आया.
सात आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा धडाधड धडाधड लाईक करून टाका भावांनो. चॅनलला सबस्क्राईब करा राव, ही कळकळीची विनंती आहे. कमेंट करा.
चार आता पाहत आहेत 0 लाईक.
<clears throat> जल्दी जल्दी लाईक करो भाई, हमसे हमारी गुजारिश है आपको. भोळ्या देवाला खंडेरायाला भंडारा खोबरं वाहू.
चार चार आता पाहत आहेत 0 लाईक. ॲट बग न ॲट ॲट नम @पगारे सुधाकर दादासाहेबांना सा नम चॅट नि chat bottom chat filter top message button सूचीमध्ये आहे दोन आयटम. चॅट बॉट चॅट निवडले आहे. यूट्यूब चॅट पर हर्ष लाईव्ह चॅट नंबर 1 @पगारे सुधाकर दादासाहेबांना सांगणे आहे की मी मेडिकलवर कामाला जात आहे, आपल्या भाऊ सुधाकर पगारे बटन.
ओके ओके भाऊ, जा जा जा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. न लाईव्ह चॅट चॅट पर्याय बटन सूची नि शे वा ती थे पाच आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट. कमेंट करा छान छान. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो, ही कळकळीची विनंती आहे.
थेट कर्षक तत्वे मेसेज मागे मेसेज मागे घेतला बटण.
डिलीट नका करू हो मेसेज.
मेसेज कर्षक चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
कृपया सुधाकर भाऊ यांना विनंती आहे, मेसेज डिलीट नका करू.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ही कळकळीची विनंती आहे तुम्हाला.
चॅट कर्षक तत्व मेसेज मागे घेतला बटण.
मेसेज डिलीट केला तर आम्हाला प्रॉब्लेम येतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि मेसेज डिलीट नका करू तुमचा.
कर्षक चॅट थेट 6 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
मेसेज डिलीट करतात भाऊ, काय आहे तुम्ही डिलीट नका करत राहू मेसेज.
2 आता पाहत आहेत 0 लाईक.
काय राव मेसेज डिलीट करतात राव रे भावांनो. अरे मेसेज नका डिलीट करू, काय तुम्हाला.
मेसेज माग मेसेज मेसेज लाईक चॅट पर चॅट कॅप री आ थेट 4 आता पाहत आहेत 0 लाईक. थेट री cam my effect pick effect drag hand पूर्ण झाले. निवडलेले सर्व मेकअप मेकअप स पूर्ण झाले. समाप्त थेट 2 आता पाहत आहेत 0 लाईक. थेट कर्षक लाईव्ह मेसेज मागे घेत लाईव्ह चॅटवर स्वागत आहे.
काय लोक मेसेज डिलीट करतात रे भाऊ.
तुमच्या गोपनीयतेचे संरक्षण करण्याचे लक्षात ठेवा आणि आमच्या समुदाय मार्गदर्शक तत्त्वेचे पालन करा.
भावांनो, तुम्हाला जिकडे जायचं असेल तिकडे जा, पण मेसेज डिलीट नका करत जाऊ.
अधिक जाणून घ्या.
ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि हो, मेसेज डिलीट करायचा असला ना तर बिंदास येऊ नका, ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. तुम्ही मेसेज डिलीट करतात म्हणजे तुम्ही माझ्या याचा चांगुलपणाचा फायदा घेतात का होय रे भावांनो? मला पण तुमचा फायदा घेता येतो, पण कसा, आपण कोणाला शिव्या देत नाही आणि टोमण्या पण मारत नाही. ज्या ठिकाणी तुम्हाला टोमण्या मारल्या ना तिकडं तुम्ही बरे आहेत राव. भावांनो, मला काही कोणाला टोमणे मारायची सवय नाही. बाकी ठिकाणी जाऊन पा कसे टोमणे मारतात तर टनाटन. मेसेज डिलीट करून काय फायदा आहे तुमचा? चालले तर मग मेसेज डिलीट करायचा नाही ना.
मेसेज लाईव्ह चॅट पर मा, इ, कॅ, थे, एक आता पाहत आहेत 0 लाईक.
भावांनो,
चार आता पाहत आहेत 0 लाईक.
बाकीच्या ठिकाणी जाऊन पहा तुम्ही.
तीन आता पाहत आहेत 0 लाईक.
अरे तुम्ही माझी मस्करी घेतात तर चांगल्यापणाचा फायदा नका घेऊ रे. मी पण वाईट वागू शकतो.
तीन आता पाहत आहेत एक लाईक.
मी पण वाईट वागू शकतो तुमच्यासोबत, पण मला असं जमत नाही भावांनो. कारण की काय, तुम्ही माझे सर्व मित्रासारखे आहात, बाबासारखे आहात. कारण की काय ना, मी कोणासोबत वाईट वागलो ना, माझ्यासोबत पण कोणी वाईट वागू शकतं, याचा तुम्ही विचार करायला पाहिजे भावांनो. कोणाचं मन दुखवलं असेल तर इथं तर सॉरी भावांनो. मी तुम्हाला काही मागतो का काय, की हे द्या ते द्या, कारण कोणाला मला टोमणे मारायची सवय नाही.
एक आता पाहत आहेत एक लाईक.
टोमणे मारून मला काही भेटत नाही आणि सगळ्यांना सारखंच धरत असतो मी. कारण की हा आपला देश आहे, शिवरायाची भूमी आहे. असं मी भेदभाव करत बसलो, टोमणे मारत बसलो, तर माझ्या बोलण्याला काय अर्थ होईल मग तो?
दोन आता पाहत आहेत एक लाईक.
कोणाला असं टोमणे मारणं म्हणजे मला चांगलं नाही वाटत. पण तुम्ही माझ्या चांगुलपणाचा फायदा घेतात, हे एकदम साफ चुकीचं आहे भावांनो. जाऊ द्या, मला वाटलं कोणी मस्करी करत असेल, पण काय डायरेक्टच मेसेज तुम्ही डिलीट करतात भावांनो. अरे मेसेज तुम्ही डिलीट करतात, काही चुकले, काही चुकीचं तर नाही बोलले ना तुम्ही? हा चुकीचं बोललं असतं तर मी म्हटलो असतो की बाबा तू चुकीचं बोललाय म्हणून. धाडकन गेलं आणि मेसेज डिलीट करून टाकला. काय भाऊ?
दोन आता पाहत आहेत एक लाईक.
तर भावांनो, असं कोणी कोणासोबत चुकीचं वागू नका आणि कोणी कोणाला टोमणे मारायचा अधिकार नाही. आपण टोमणे मारत बसलो तर मग काय ते? पण मी कोणाला असं टोमणे मारत नाही सहसा. खूप सारे लोक चांगुलपणाचा फायदा घेतात, पण मी कोणाला काही बोलत नाही.
बिंदास. ज्याला काय म्हणायचं असलं ना ते. मी आता आहे ना याच्यापुढं खरतड वागणार. मला काही घेणं देणं नाही त्या चॅनलचं. मी आरामाना खातो, आरामाना जेवतोय. हे सर्व काही मला माझ्यासाठी आहे. घरी माझ्या TV आहे. सर्व काही एन्जॉय करू शकतो. पण माझे मित्रमंडळीमुळे मी येतो आणि मी कोणाला काही टोमणे मारत पण नाही. पण चांगुलपणाचा माझ्या फायदा नाही घ्यायचा.
0 आता पाहत आहेत 1 लाईक. आघाडीचे मेसेज मेसेज लाईव्ह चॅट पर्याय डी 8 थेट 0 आता पाहत आहेत 1 लाईक. 13 मिनिटे.